आपण पाहत आहात Pavan News.
सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजचे सत्कारमूर्ती एक मिल कामगारांचे चिरंजीव, मी सुद्धा एक मिल कामगारांचाच मुलगा आहे, ते सुद्धा एक मिल कामगारांचेच मुलगे आहे. कारण आम्ही दोघांनी संप बघितला असणार. कारण माझा पण वय आता बावन्न आहे, त्यांचा चोपन्न पंचावन्न, तीन वर्षाचाच फरक आहे. म्हटल्यावरती संप आम्ही दोघांनी बघितला आहे. संपात जी हालत होती ती न भूतो न भविष्य कोणाच्या आयुष्यात येऊ नये अशी परिस्थिती होती त्या संपामध्ये. आणि अशा कठीण परिस्थितीत आज एवढ्या शिखरापर्यंत पोहोचणं फार अवघड होतं. परंतु सुरेश कदम असू दे किंवा मी स्वतः असू दे, कठीण परिश्रम आणि एक निष्ठा ज्या व्यक्तीवरती आम्ही ठेवले त्या व्यक्तीवरती निष्ठा ठेवून आयुष्य आमचा शिवसेनेसाठी आम्ही अर्पण केला. आणि आज माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज जी काही मजल मारली आहे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, कारण या विभागाचा भले मी आमदार त्या विभागाचा असलो तरी विभाग प्रमुख या विभागाचा आहे मी, म्हणून प्रत्येक शिवसैनिकांनी प्रत्येक हितचिंतकांनी जी काही अपार मेहनत केली आणि आज सुरेश कदम सारखे सुद्धा आमचे सहकारी यांनी सुद्धा त्यामध्ये मोलाचा आमचा भाग आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं या निवडणुकीमध्ये. आणि निवडणूक फार अवघड होती. सुरेश कदम सारखे व्यक्ती मग त्यांनी त्यांच्या जिल्ह्यामधले किंवा तालुक्यामधले जेवढे मतदार आमच्या विभागात येतात त्या सर्वांना सांगून मतदान करायला सांगितलं आहे. अशा सुरेश कदम यांना खूप खूप शुभेच्छा आणि सिद्धिविनायक चरणी एवढीच प्रार्थना करतो, जसं कार्य सुरेश कदमचं आजपर्यंत चालू आहे ते निरंतर अखेरपर्यंत असंच राहू दे. लोकांच्या.